वर्कशॉप आहे त्याचा मुख्य जो विषय आहे तो संशोधन म्हणजे रिसर्चशी संबंधित असल्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की कोणताही देश जो असतो त्याच्या प्रगतीकरता, त्याच्या ॲडव्हान्समेंट करता रिसर्च किंवा संशोधन ही सगळ्यात महत्त्वाची बाब समजली जाते. किंवा जसा आपला पाठीचा कणा असतो तसा कोणत्याही देशाच्या विकासाकरता तिथल्या संशोधनाची गुणवत्ता हा तो कणा समजला जातो. आज जे युरोपीय देश आहेत किंवा अमेरिका आहे, या देशांनी जी प्रगती केलेली आहे, जे ॲडव्हान्सेस केलेले आहे, त्यामागे त्यांचा जो गुणवत्तापूर्ण रिसर्च आहे त्याचा सगळ्यात मोठा हातभार लागलेला आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे गुणवत्तापूर्ण संशोधन किंवा क्वालिटी रिसर्च हा अत्यंत महत्त्वाचा एक घटक कोणत्याही देशाकरता, कोणत्याही समाजाकरता, कोणत्याही अर्थव्यवस्थेकरता हा असतो, हे आपण लक्षात घ्यायला हवं. आज.